नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत Chicken masala. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या कुकिंग चॅनलमध्ये. तर Chicken masala बनवण्याची रेसिपी काय आहे आणि त्याची कृती काय आहे ती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. आज मी इथे बनवलेलं Chicken masala, चपाती आणि त्यासोबत हा मस्त चमचमीत Chicken पुलाव देखील बनवला होता आणि त्यासोबत मी थोडासा सॅलड देखील ठेवला होता आणि इतकं छान झालं होतं संपूर्ण स्वयंपाक. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला नक्की कळवा. आणि वेळ न घालवता चला आपण या रेसिपीला सुरुवात करूयात. अत्यंत सोपी अशी Chicken मसाल्याची रेसिपी बनवण्यासाठी त्याची कृती काय आहे तर ही पहा. Simple असा Chicken masala बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे मी एका टोपामध्ये अर्धा किलो Chicken घेतलेला आहे. त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यामध्ये मीठ टाकलं चवीनुसार. इथे मी संपूर्ण मीठ टाकत नाही आहे कारण नंतर ग्रेव्ही बनवताना देखील मला मीठ टाकायचं आहे. त्याचसोबत इथे मी सर्व मसाले टाकले आहे. हळद, लाल मिरची पावडर आणि आगरी मसाला, धना पावडर, जिरा पावडर हे सगळं टाकून त्यामध्ये मी थोडीशी दही देखील टाकलेली आहे, ती तुम्हाला पुढे दिसेल. आणि इथे मी हा Chicken masala वापरलेला आहे. हवं तर तुम्ही तंदुरी मसाला देखील वापरू शकता, ते देखील मस्त लागतं, पण मी इथे Simple Chicken masala वापरलेला आहे. संपूर्ण जगभरातले मसाले टाकून त्यानंतर आता मी इथे हाताच्या साहाय्याने या चिकनला मॅरिनेट करणार आहे. आणि इथे मी याला संपूर्ण मसाला एके एके साईडकडून पूर्ण लागून मग त्यानंतर ह्याला मी कवर करून ठेवून देणार आहे अर्ध्या तासासाठी. त्यानंतर इथे मी एका मिक्सर ग्राइंडरमध्ये टोमॅटो टाकलेला आहे. मी प्रत्येक मसाला एक एकच वापरते कारण जास्त प्रमाणात कोण खात नाही. सो एक टोमॅटो, एक कांदा असा रफली चॉप केलेला आहे. त्याचबरोबर मी त्यामध्ये कोथिंबीर देखील टाकली थोडीशी आणि मिरची टाकल्या, 2 हिरव्या मिरच्या वापरल्या मी इथे. आणि मग अद्रक लसूणची पेस्ट टाकली. तुम्ही डायरेक्ट देखील बनवू शकता, नाहीतर असं रेडीमेड आपण वापरू शकता. मग थोडंसं पाणी टाकून त्याला मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलं. एक सॉफ्ट थिन पेस्ट मी बनवून घेतली याची. मग इथे मी गॅस चालू करून त्यावरती कढई तापवत ठेवली आणि त्या कढईमध्ये मी 2 मोठे चम्मच तेल टाकलं आणि तेल कडकडीत गरम, कडकडीत पण नाही, थोडंसं गरम झाल्यानंतर जिरा आणि आपला मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला पेस्ट मी यामध्ये टाकलं आणि याला मध्यम गॅसवरती मी 5 मिनिटासाठी पूर्ण गोल्डन होईपर्यंत फ्राय केलं. तेल सुटेपर्यंत तुम्हाला निमान करायचं आहे, सो that कच्चा असलेला मसाला चांगल्या प्रकारे भाजून जाईल. मग आपण इथे तेच सगळे मसाले पुन्हा थोडे थोडे करून टाकूया जे आपण मॅरिनेट करण्यासाठी वापरलेलं, जसं की हळद पावडर, धना पावडर, जिरा पावडर आणि आपला लाल मिरची पावडर. मिक्स करून झाल्यानंतर अजून 5 मिनटं शिजवल्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे याला तेल सुटलेलं आहे. मग आपण यामध्ये आपला मॅरिनेट केलेला अर्धा तासासाठी Chicken टाकूयात आणि त्याला चांगलं कोटिंग करून घेऊयात या मसाल्यामध्ये, सो that ते चांगलं मसाला एक एक चिकनच्या पीसला लागेल आणि तो चांगला शिजेल. आता इंडियन वुमन वेस्ट तर करणार नाही, सो मी त्याच मॅरिनेट केलेल्या पातेल्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तो मसाला उरलेला मी यामध्ये टाकून दिला आणि याला कवर करून मी पूर्ण 10 मिनटं याला शिजवलं. थोडीशी बघा तर्री तुम्हाला दिसतीये तेलाची कमी. इथे मी कमी तेलामध्ये आणि कमी मसाल्यांचा वापर करून आपण किती चांगलं Chicken तयार करू शकतो ही रेसिपी आहे. इतकी सोपी रेसिपी आहे की तुम्ही घरात आरामानेही बनवू शकता आणि अत्यंत झटपट रेसिपीही बनते. त्यानंतर इथे मी Chicken masala अजून थोडासा वरून टाकलेला आहे, सो that flavour चांगला येतो. कधी पण आपण कुठली पण भाजी बनवली तर गरम मसाला किंवा त्या भाजीचा कुठला पण घरचा मसाला असू दे किंवा रेडीमेड मसाला असू दे, तर वरून नंतर टाकल्यानंतर अत्यंत स्वाद येतो त्याला. आणि इथे तुम्ही बघू शकता मी ताट मांडलेलं आहे. अत्यंत खूप जास्त आवडलं सर्वांना घरी. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.